भाजपमधल्या या सत्ता संघर्षाचं परखड विश्लेषण ज्येष्ठ पत्रकार Vijaykumar Kale यांनी केलंय. बघूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
shivsena नेत्यांना माफी नाही. गेली 5 वर्ष अगदी सत्ता स्थापनेपासून ते कालच्या निवडणुकीतील जागा वाटपापर्यंत shivsena आणि भाजप आपापसात इतके भांडलेत की हे भांडण्यासाठीच सत्तेत बसले आहेत असंच जणू वाटत होतं. शेतकऱ्यांची कर्जमाफी लावून धरणं योग्यच होतं, यात वाद नाही. परंतु तुम्ही सत्तेत सहभागी असताना प्रशासन कसं काम करतंय यावर देखरेख नको होती? प्रत्यक्ष बांधावर जाऊन शिवसेनेच्या किती नेत्यांनी पाहणी केली? केवळ 10-15 नेत्यांनी खरोखरच पाहणी केली नाही असं नाही, परंतु सरकारी योजना खालपर्यंत जातायत की नाही आणि जात नसतील तर का जाऊ शकल्या नाहीत याचा विचार केला गेला नाही. काहींनी काम चांगलं केलं असेलही, पण ते जनतेपर्यंत पोहोचलंच नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर shivsena या पक्षात शिवसैनिकाला महत्त्व असतं असा घोषा केला जातो, हे काही प्रमाणात सत्य आहे. शिवसेनेच्या पक्षबांधणीत संघटनेला अनन्य महत्त्व आहे, पण गेल्या 5-10 वर्षापासून पक्ष संघटना मातोश्रीपासून काहीशी दूर गेल्यासारखी वाटते. पक्षप्रमुखांनी नेमलेले शिलेदार बरेचसे आळसावलेले आहेत असं निवडणूक निकालावरून दिसतं. पक्षाचं काम अथवा सरकारचं काम पुढे नेण्यापेक्षा भाजपशी भांडण्यातच shivsena नेत्यांचा वेळ वाया गेलाय. आदित्य ठाकरे वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले, ते अभिनंदनास पात्र आहे. ठाकरे घराण्यातील पहिला नेता निवडणूक रिंगणात उतरला आणि विजयी झाला, ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. मतदारसंघ वरळी मराठी माणसाचा बालेकिल्ला, माजी आमदार शिंदेंचं चांगलं काम, भरीसभर म्हणून राष्ट्रवादीचे सचिन अहिर यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेचे युवराज प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात. समोर माने यांच्यासारखा अनोळखी उमेदवार असं सर्व जमून आलेला असतानाही आदित्य यांचे मार्जिन अतिशय कमी वाटते, तरीही आदित्य यांचं अभिनंदनच. शेवटी इतकंच म्हणेन की शिवसेनेत भाकरी फिरवायची वेळ आली आहे. ज्येष्ठ नेत्यांना इतर विधायक कामं देऊन शिवसेनेचा कणा असलेल्या युवकांना संधी द्या. ज्येष्ठांना घरी बसवू नका, त्याचप्रमाणे तरुणांना म्हातारे होईपर्यंत रांगेत उभे राहायला लावू नका. कोणीही या सर्व लिखाणाचा चुकीचा आणि सोयीचा अर्थ लावू नये. इतकंच सांगेन की वेडा वाकुडा गाईन परी तुझाच म्हणवीन. धन्यवाद. Vijaykumar Kale, ज्येष्ठ पत्रकार.
विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं जोरदार मुसंडी मारत सगळ्यांना चक्रावून सोडलंय आणि यानंतर मुख्यमंत्र्यांनी पवारांवर खोचक शेरेबाजी केली आहे. पावसामध्ये भिजावं लागतं यामध्ये आमचा अनुभव कमी पडला असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना टोला लगावलाय. पावसामध्ये भिजत शरद पवारांनी साताऱ्याची प्रचारसभा केली होती आणि त्यानंतर या सभेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. प्रचाराच्या अखेरीस शरद पवारांनी बाजी मारत आघाडीचं संख्याबळ वाढवल्यानं भाजपच्या चिंतेत वाढ झाली आहे. दरम्यान आज पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक चर्चेमध्ये काल मुख्यमंत्र्यांनी पवारांना अशा पद्धतीनं खोचक टोला लगावलाय.
तर तिथेच दुसरीकडे शरद पवारांनी देखील सरकारवर निशाणा साधलाय. सरकारला काहीही विचारलं तरी त्यांच्याकडून मात्र 370 हेच उत्तर येतं. त्यामुळे देशातील जनतेसमोर असलेले मूलभूत प्रश्न सुटतील का, असा सवाल शरद पवारांनी केलाय. महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लोकांचे प्रश्न इतर ठिकाणी वेधण्याचा सरकारचा प्रयत्न अर्थव्यवस्थेला घातक असल्याचा इशारा देखील पवारांनी दिलाय. तर लवकरच रामजन्मभूमीबाबतचा कोर्टाचा निर्णय येणार आहे आणि त्यावरूनही लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता पवारांनी बोलून दाखवली आहे.